या केस मध्य 120 ट्वेंटी बी क्रिमिनल कॉन्स्पिरसी कौन्स, फोर सिक्सटी सेवेन फोर एक डिस्ट्रक्शन ऑफ एविडेंस दोन तेरह दोन चौदह ओपेनिंग गिफ्ट फॉर डिस्ट्रक्शन ऑफ एविडेंस, ये कलम काल ली है या तीन से चार आय पी जे कल्पेबल होमिसाईड नॉट अमाऊंटिंग टू मर्डर चे केस दाखल झाला होता यामध्ये अशा समोर आलेली आहे की उन्नीस तारीखला अकरा वाजताचे सुमारास जे ब्लड सॅम्पल ज्युवेनाइल ची ससून हॉस्पिटलला कलेक्ट केअर करण्यात आली होती ती चुकीने दुसऱ्या ते एक क्रिमिनल कॉन्स्पिरिसीचे अंतर्गत एक दुसरा व्यक्तीचे ब्लड सॅम्पल रिप्लेस करून त्यांना फोरेन्सिक लॅबला पाठवण्यात आली होती सांगण्याचे उद्देश क्लॅरिफाय करण्याचे दृष्टिकोनातून जे जुवेनाइल अक्युज होता जे गाडी चालवत होता त्यांचे ब्लड सॅम्पल ससून हॉस्पिटलचे डॉक्टरनी घेतली आणि ते डस्टबिन मध्ये फेकली एका व्यक्ति व्यक्तीचे ब्लड सॅम्पल काढली त्याचे वर डॉक्टरनी सील केला की हे जुवेनाइल आरोपीचे नाव लिहून की हे यांचे ब्लड सॅम्पल आहे आणि त्यांना फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आली ही बाबी अनुषंगाने डॉक्टर जे हे केले ते श्री हल्लोर जे सीएमओ होते जे जै, ज्यांनी हे सगळे ब्लड सॅम्पल्स वगैरे रिप्लेस घेतले आणि रिप्लेस केले त्यांना काल ताब्यात घेण्यात आली होती आणि त्याचे विचारपूस अनुषंगाने डॉक्टर अजय टावरे हे तिथे एचओडी हो फोरेन्सिक मेडिसिनचे आहे त्यांचे सांगण्यावरून आणि त्यांचे कट अनुषंगाने ही पूर्ण कृत्य करण्यात आलेली आहे ही बाबी आम्ही आपल्याला यापूर्वी सांगितले होते की ती शंका किू कि डेलिजेंस दृष्टिकोना एक दूसरा हॉस्पिटल ऑन जे आहे सरकारी हॉस्पिटल तिथे जुवेनाइल आरोपी चे एक सेकंड सैम्पल घे आली होती ही सैम्पल घे उद्देश डीएनए मैचिंग साथी की जी ससून हॉस्पिटल वरुण सैम्पल है ती जुएनाईल चीच आहे ही खात्री करण्याचे दृष्टिकोनातून पाठवण्यात आली होती आणि काल जे आम्हाला फॉरेन्सिक रिपोर्ट प्राप्त झाले त्यामध्ये ऑन द चे सॅम्पल हे जुएनाईल चे आहे आणि त्यांचे वडिलांचे पण सॅम्पल आम्ही घेतली होती त्यांना ससून हॉस्पिटल फॉरेन्सिक लॅबला पूर्ण क्लॅरिटीचे दृष्टिकोनातून आणि ती ऑनची सॅम्पल हे जुएनाइल ची आहे आणि त्याची सॅम्पल त्यांचे वडिलांसोबत मॅच झालेली आहे परंतु ससून हॉस्पिटलची जी सॅम्पल आहे ते जुएनाइल ची मॅच होत नाही म्हणून हे थर्ड पर्सनची सॅम्पल आहे हे स्पष्ट फॉरेन्सिक रिपोर्ट वरून काल संध्याकाळी झाली होती त्याचे नंतर हे डॉक्टर्सला ताब्यात घेऊन विचारपूस करून त्यांना अर्ली मॉर्निंग आवर्स मध्ये अटक कलम वाढून अटक ची कारवाई करण्यात आलेली आहे आज त्यांना कोर्टात प्रोड्यूस करून पोलीस कस्टडीचे डिमांड करण्यात येईल आणि यामध्ये कोणाची सॅम्पल होती जे रिप्लेस करण्यात आलेली आहे ते एव्हिडेन्सच्या दृष्टिकोनातून आणि पूर्ण ससून हॉस्पिटलचे सीसीटीव्ही फुटेज सीसीटीव्ही डीव्हीआर पण आज अर्ली मॉर्निंग आवर्स मध्ये ताब्यात घेण्यात आलेली आहे त्यांचे पण पूर्ण खात्री सुरू आहे एकंदरीत या तीनशे चार जे ऍक्सिडेंट केस आहे त्यामध्ये क्रिमिनल कॉन्स्पिरसी फोर्जरी ओवटेनिंग ग्रॅटिफिकेशन टू फॉर डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडन्स डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडन्स ही सर्व कलम लावून दोन डॉक्टर्सला अटक करण्यात ससून हॉस्पिटलचे दोन डॉक्टर्सला अटक करण्यात आलेली आहे त्याच्याबद्दल आमच्याकडे भक्कम कायदेशीर टेक्निकल पुरावा आमच्याकडे उपलब्ध आहे या प्रकरणमध्ये एकूण तीन गुन्हे आतापर्यंत दाखल आहे फर्स्ट गुन्हा तीनशे चे, चे होता ज्यामध्ये आता ही कलम जी मी सांगितले वाढ करण्यात आलेली आहे सेकंड ऑफेन्स जुवेनाइल जस्टिस ऍक्ट अंतर्गत वडील आणि पब मालकांवर चालकांवर दाखल झाली होती त्यांना अटक करण्यात आली होती ती सगळे आता ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहे थर्ड ऑफेन्स किडनॅपिंगचे दाखल झाला होता ज्यामध्ये ज्युवेनाईल चे ग्रँड फादर सध्या पोलीस मध्ये आहे त्याचे वडील यांचे प्रोडक्शन वॉरंटची कारवाई करण्यात येतील या डिस्ट्रक्शन ऑफ एविडेंस मध्ये हे दोन आरोपीचे व्यतिरिक्त वडील जुएनाईलचे वडील यांना पण आरोपी या सर्व क्रिमिनल कॉन्स्पिरिसी मध्ये करण्यात आलेली आहे दुसरं बालक त्याची बद्दल पातळीवर प्रक्रिया सुरू आहे की ही जे ब्लड सॅम्पल होती रिप्लेस्ड ब्लड सॅम्पल होती ही कोणाची होती आ, याचे पूर्णपणे आयडेंटिफाय करण्याचे दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहे हे कोणा व्यक्तीची त्यांनी घेतला किंवा काही स्टॉकमध्ये असलेले कोणाचे घेतला एक्झॅक्टली काय घटनाक्रम घडली सीसीटीव्ही फुटेजेस विचारपूस आणि टेक्निकल चे, चे अनुषंगाने कारवाई युद्ध पातळीवर रिपोर्ट जो आला रिपोर्ट आला त्याच्यामध्ये त्यांनी मध्यप्रशन केल्याचं देखील उल्लेख आहे का आहे पहिला लग्न दुसरा विशाल अग्रवालनी थेट या डॉक्टरांशी संपर्क साधला होता फर्स्ट क्वेश्चनचे ते मध्ये अल्कोहॉल आलेली नाही कारण जर ब्लड सॅम्पलच रिप्लेस्ड आहे तर, तर येण्याची काही प्रश्न नाही आणि इरेलिव्हेंट फॅक्ट आहेत सेकंड क्वेश्चन सेकंड क्वेश्चन काय होता सेकंड एक्क्यूजचे वडिलांचे डॉक्टर टावरे सोबत प्रत्यक्ष संपर्क असल्याचे बाबी टेक्निकल एव्हिडेन्स अनुषंगाने समोर आलेली आहे त्यामध्ये अल्कोहल आलेली नाही आले ते चे रिपोर्ट आपल्याला लक्षात ठेवावा लागेल ती अंदाजन घटनाचे वीस तासाचे सुमारास घेण्यात आली होती आणि ती ची उद्देशच

ज्यामध्ये आरोपी आमचे केस आहे की आरोपीची कंडक्ट अनुषंगाने ही स्पष्ट आहे की आरोपी सेन्सेस मध्ये होता त्यांना पूर्ण नॉलेज होती त्यांना पूर्ण कल्पना होती की त्यांनी अशा प्रकारचे कृत्य अनुषंगाने कोणाचे जीवितास हानी होऊ शकतो ही लाईकली नॉलेज अनुषंगाने त्यांचे हे कृत्य झालेली आहे म्हणून यामध्ये अल्कोहोल इन ब्लड हे एक हे काही महत्व त्याचे आम्ही आपल्याला सांगितलेली आहे पूर्वी पण सांगितले होते आज परत आम्ही सांगण्यास सांगतो की या प्रकरणात तपास अत्यंत युद्ध पातळीवर आणि प्रत्येक दिशेने चालू आहे जे कोणी या केस मध्ये सामील असतील त्यांच्यावर नक्की कारवाई करण्यात येईल ही पूर्ण सर्व दिशेने कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्व्हेस्टिगेशन कोऑर्डिनेटेड रित्याने तीन गुन्हे दाखल आहेत ते तीनही कोऑर्डिनेटेड कोर्डिनेटेडरित्याने इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि त्यांना आम्ही लॉजिकल कन्क्लुजन पर्यंत घेऊन जाऊ ही आम्ही सगळ्यांना आश्वासन देतो आहे का खासगी रिपोर्ट हे पाठवले हो खासगी उल्लेख तुम्ही केला होता खासगी भाषा आम्ही सांगितले नव्हते ऑन द ऑन द हॉस्पिटल वरून घेतले होते ती सरकारी आहे कोणताही खाजगी लॅब ला पाठवायची काही हे नाही आहे हे आमचे फॉरेन्सिक लॅब पूर्णपणे केपेबल आहे आणि त्यांच्याकडूनच ही पूर्ण रिपोर्ट आलेली आहे पूर्ण कॉम्प्रिहेन्सिव्ह रीतीने त्यांनी सर्व प्रकारचे अनालिसिस करून त्यांनी

आणि जशा प्रकारचे काही इंटेलिजन्स इनपुट्स जे आम्हाला प्राप्त होत होते, होते आमचे आम्ही जे बघत होते त्या अनुषंगाने अशी प्रकारची शक्यता नकारता येत नाही ही बाबी आमचे लक्षात आल्यानंतर ही गुपित रीत्याने त्यावेळी दुसऱ्या हॉस्पिटल मधून सॅम्पल घेण्यात आली हे जे सॅम्पल जे पूर्ण बिकड आहे आणि डॉक्टरचं जे बिकड आहे त्याच्यात आपले दोन सस्पेंडेड पोलीस ऑफिसर्स आहेत त्यांचं कनेक्शन याच्यात आपण इन्व्हेस्टिगेट करणार का त्यांची संभावना आहे मी सांगितले यामध्ये पूर्णपणे कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे जे कोणी दोषी दिसतील या केस मध्ये त्यांच्यावर नक्कीच कारवाई होते आम्ही सांगितले सांगितले

ते त्यावर नक्कीच आम्ही एक एक्झॅक्टली कन्क्ल्युजन वर आम्ही लवकरात लवकर दुसऱ्या त्या डॉक्टरला फोन केला होता ससून हॉस्पिटलचे पूर्ण हायरकी ट्री आम्ही बघत आहे हे यांचे डेजिग्नेशन सध्या एचओडी ऑफ फ्रेंसिक मेडिसिन अशा प्रकारचे समोर आलेली आहे परंतु एक्झॅक्ट कोणाची रिपोर्टिंग कोणाला होती याच्याबद्दल डिटेल माहिती घेण्यात येत आहे तो अजून आलाय का त्याची केली त्याबद्दल त्यांना नोटीस देऊन बोलवण्यात आलेली आहे त्या अनुषंगाने तपास मी ते बघितले नाही त्याबद्दल ज्यांचे डॉक्टर्सची रोल समोर आली होती ही कोण घटनाक्रम मध्ये त्यांना अटक ऑलरेडी करण्यात आलेली आहे डीन वगैरेचे कोणत्याही प्रकारचे सध्या आता इतर कोणा डॉक्टरची तिथे काही हे रोल आतापर्यंत तपासात दिसून आलेली नाही परंतु मी सांगितले आम्ही ससून हॉस्पिटलचे सीसीटीव्ही डीव्हीआर ताब्यात घेतलेली आहे त्या अनुषंगाने आमची तपास विशाल अगरवालीचं प्रोडक्शन वॉरंट आपण आज प्रोडक्शन वॉरंटची ऍप्लिकेशन करण्यात आलेली आहे आज आज विशाल ते प्रोडक्शन वर वा डिसिजन झाल्यानंतर त्यांना त्या के केस मध्ये आम्ही घेणार आहोत तत्पूर्वी आता ही बाबी समोर आल्यानंतर या केस मध्ये पण त्यांचे प्रोडक्शन वॉरंट घेण्याची कारवाई करण्यात येईल केस मध्ये प्रथम घेऊ कोणत्या मध्ये नंतर घेऊ याचे निर्णय आम्ही

त्याचे नंतर या दिशेने तपास सुरू करण्यात आलेली आहे सर्व आम्ही इन्व्हेस्टिगेट करत आहे आपल्याला वेळोवेळी त्याबद्दल अपडेट या डॉक्टरांना सुनील टिंगरे यांनी फोन केलेला का त्याबद्दल काय आम्ही सांगितले आपल्याला की इन्व्हेस्टिगेशन अत्यंत प्राथमिक स्टेजवर आहे काल संध्याकाळीची सर्व घटनाक्रम आहे तपास केल्यानंतर जे कोणी दोषी आढळल्यास त्याच्यावर कारवाई करण्यात आमची केस प्रेझेंट केस ची आहे प्रेझेंट केस मध्ये कोण कोण होता त्याबद्दल आम्ही नक्की करू काही बाबी समोर आल्यास जे क्रिमिनल अँगल यामध्ये आहे तर नक्कीच क्रिमिनल ऍक्ट आक, ऍक्शन घेण्यात येईल काही डिपार्टमेंटल ऍब्सेस समोर आल्यास कंट्रोलिंग ऑफिसर लादल रिपोर्ट पाठने आती है अनुषंगा ने कार्रवाई करने है और ब्लड सैंपल को माना है इस मैटर में 304 आईपीसी का जो जो ऑफेंस रजिस्टर हुआ था उस ऑफेंस में कल 120 बी क्रिमिनल कॉन्स्पिरसी 201 जीरो वन टू डिस्ट्रक्शन ऑफ एविडेंस आर सिक्सटी सेवेन या कलम है, ससून ले लिया है. या <साँगा> दिया दिया। और ससून हॉस्पिटल से दोन डॉक्टर्स यहां अटक कर सॉरी सॉरी इस सुन रहे इस इस मैटर में जो 304 आईपीसी का गुना दाखिल किया गया था आ, उस केस में आज अर्ली मॉर्निंग आवर्स में 120 ट्वेंटी बी आईपीसी क्रिमिनल कॉन्स्पिरसी 467 सिक्सटी और 201 213 और 214 आईपीसी डिस्ट्रक्शन ऑफ एविडेंस ये सेक्शन बढ़ाए गए हैं इसमें कल इवनिंग आवर्स में हमारे पास फोरेंसिक रिपोर्ट्स प्राप्त हुई है और फोरेंसिक रिपोर्ट से ये पता चला है कि जो ससून हॉस्पिटल में सैंपल कलेक्ट किया गया था